तयारी करता आमजवळ काय आहे मतदान आम्हाला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत यांनी कहोळ्या निवडणूक ठेवून यांनी उद्या म्हणून द्या सकाळी आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक घेणार पाडायचं ठरलं तरी त्याच बैठकीत निर्णय होणारे आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसते फॉर्म भरायचे आणि पाडायला ठरलं तर मग टेन्शनच नाही मग कार्यक्रमच पण आम्ही रेडीच येत रेडी कोण नसतं की ज्याच मतदान एक गठ्ठा नाही आमचं मराठा संप सगळा एक आहे एक दहा बारा टक्के सोडून दिलेला आहे ते होणारच नाही त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन नाही गरीबाची जाण नाही त्यांना गरीबाचे लेकर मोठे त्यांना वाटत नाही त्यामुळं आमचे गरीब एक झाले आम्ही ठरवलेलं पक्क ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार आहे फक्त बैठक घ्यायची पाडायची का उभा करायचं आम्हाला काय लोडे आम्हाला काय लोटे आम मागच सांगितलेले आपले कागदपत्र तयार ठेवा निवडणूक फॉर्म भरायची उद्या त्याला कॅन्सल झालं तुमचं व्हायला जाते जाऊ दे गेले पैसे व्हायला जाते आणि कागदपत्र काढले जाऊ द्यायला गेल पण रेडी राहा आम्हाला समानात नको वाचकून निवडणूक ठरली वाता कागदपत्र कवा काढून काय करू आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडला ज्यांना ज्यांना